नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संत गोरोबा काका नगर सांजा 2 येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री विकास रंगनाथ सुरवसे हे होते, तर श्री पवार सर यांनी उपाध्यक्षपद भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात थोर समाज सुधारिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सांगळे मॅडम यांनी केले. यावेळी शाळेतील नव्याने नियुक्त शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. तसेच Shrimati Kharat madam, Tamboli madam, Thorat madam, Galande madam व धावारे मॅडम यांनी एकत्रितपणे उपस्थित माता भगिनींचे स्वागत केले. हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम केवळ सणापुरता मर्यादित न राहता शाळा व समाज यांच्यातील नाते दृढ करणारा आणि शिक्षणाविषयी जागृती करणारा उपक्रम ठरला. यावेळी श्रीमती तांबोळी मॅडम यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांनी मुलांच्या मानसिक, भावनिक व सामाजिक गरजांकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले. शाळेतील विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहितीही त्यांनी यावेळी दिली. श्रीमती सांगळे मॅडम यांनी शाळा व विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण, शैक्षणिक सहली, सांस्कृतिक कार्यक्रम, गुणदर्शन व बाल आनंद मेळावा याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर श्रीमती थोरात मॅडम यांनी इंग्रजी माध्यमाच्या शाळा व मराठी जिल्हा परिषद शाळांमधील फरक स्पष्ट करत पालकांकडून त्यांच्या अनुभवांचे कथन करून घेतले. यानंतर अध्यक्ष व मुख्याध्यापक या नात्याने श्री सुरवसे सर यांनी शाळेतील उपलब्ध सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता व भविष्यातील योजना यांची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांना तिळगुळ वाटप, हळदी कुंकू, उखाणे तसेच वाण म्हणून मेहंदीचे कोन देण्यात आले. चहा पाण्याच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सुरवसे सर, पवार सर, सर्व शिक्षक वृंद व माता भगिनींनी सामूहिक सहकार्य केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष आखाडे मॅडम उपस्थित होत्या. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.